आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेज गव्हाणकोपर या विद्यालयामध्ये गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त ग्रामस्वच्छता अभियानाचं आयोजन संपूर्ण खारकोपर गावामध्ये करण्यात आलं. याच कार्यक्रमाच्या सरतेशेवटी कार्यक्रम संपल्यानंतर ग्रामस्थांच्या तसेच मुख्याध्यापिका आदरणीय सौ ठाकूर जे एस मॅडम यांची एक छोटीशी व्हिडिओ बाईट घेण्यात आली. चला तर पाहूया त्यांच्या व्हिडिओ बाईटमधून त्यांना आजच्या कार्यक्रमाबद्दल नक्की आणि नेमकं काय वाटतं.
नमस्कार भाऊ, आज वीस डिसेंबर गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेज गव्हाणकोपर या विद्यालयामध्ये सर्व विद्यार्थ्यांकडून विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका आदरणीय के ठाकूर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक लेंडे सर आणि मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कोपर गावामध्ये संपूर्ण ग्राम स्वच्छता अभियानाचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय?
आज छत्रपती शिवाजी विद्यालय गव्हाण यांच्या विद्यमाने आयोजित गाडगे महाराज मार्गदर्शनाखाली या गावाचा विकास हा वारंवार होत असतो. या गावामध्ये प्रत्येक गोष्ट त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत असते. तसेच श्री छत्रपती शिवाजी विद्यालय गव्हाण यांनी जो अतिशय स्तुत्य असा त्यांचा उपक्रम आहे, त्या उपक्रमाला मी खारकोपर ग्रामस्थांच्या वतीने तसंच खारकोपर ग्राम ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष माननीय वैभव शेखर बंटी, तसेच मी स्वतः सुधीर ठाकूर, हनुमान मंदिर कमिटी अध्यक्ष, तसेच सुहास देशमुख, आमच्या गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ माननीय जनार्दन पाटील यांच्या सर्वांच्या वतीनं आज वरील कार्यक्रमात.
मनापासून स्वच्छतेमध्ये तुम्ही सर्वांनी हातभार लावलात त्याबद्दल विद्यालयातर्फे तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेज गव्हाणकोपर या विद्यालयातर्फे संपूर्ण खारकोपर गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियानाचं आयोजन केलेलं आहे. तर या ग्राम स्वच्छता आमचे विद्यार्थी करत आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्हाला याच्यातून काय प्रेरणा मिळेल?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी विद्यालय आणि जनार्दन भगत यांच्या संस्थेमार्फत आम्ही सर्व शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, विद्यार्थी यांच्या गाडगेबाबा जयंतीनिमित्त स्वच्छता खारकोपर गावातून करतात. यात सर्व शाळेच्या गावात खारकोपर ग्रामस्थांमध्ये शाळेचे धन्यवाद. आणि हे स्वच्छता अभियान चाललेले आहे, सर्व छान सुंदर पद्धतीने चाललेले आहे. या का कार्यक्रमासाठी गावातले अध्यक्ष बंटी घरत, वैभव घरत आणि सुधीर ठाकूर आणि मी स्वतः, तसे ग्रामस्थ आणि शाळेतील सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक हे सर्व आले. यांनी सुंदर काम आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वे सर्वा शाळेच्या कुटुंब प्रमुख, नेहमीच तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असता आणि ते कोणत्याही कामाची सुरुवात ही नेहमीच मी बघत आहे की तुमच्यापासून सुरू होते. आजचा संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त ग्राम स्वच्छता अभियान खारकोपर गावामध्ये आपण सर्वांनी मिळून आयोजित केलेलं आहे. कुटुंब प्रमुख शा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका म्हणून तुमचं मत या कार्यक्रमाबद्दल काय राहील?
खूप चांगला प्रश्न विचारला. सगळे इथे उपस्थित असणारे गावातले कोपरगावचे ग्रामस्थ, माझे सगळे विद्यार्थी वर्ग आणि त्याचबरोबर माझे शिक्षक स्टाफ इथे उपस्थित आहे. कोणताही उपक्रम ठरवला की पहिल्यांदा हे टीम वर्क आहे शाळेचा आणि हे टीम वर्क चालू असताना पालक, शिक्षक, विद्यार्थी या सगळ्यांना एकत्र घेऊन जर कोणतंही काम केलं तर ते उठावदार होतंच आणि त्यातलाच आजचा हा उपक्रम आहे, म्हणजेच ग्राम स्वच्छता अभियान. संत गाडगेबाबा यांनी जे सांगितलं की मूर्तीपूजेपेक्षा कर्म करत राहा आणि जर तुम्ही योग्य कर्म केलात तर त्या पद्धतीनं तुम्हाला फळ मिळणार आहे. त्यामुळे देवपूजा असेल, कीर्तनातून त्यांनी समाजाचं उद्बोधन केलं आणि त्यावेळेला ते जिथे जिथे कीर्तन करायला जात असत तिथे जी गावातली घाण असेल ती आधी ती स्वच्छ करत आणि मग शब्दांनी लोकांची जनजागृती करत असत. म्हणूनच हा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे की कोपरगावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान आपण राबवूया आणि या अभियानाला फक्त विद्यार्थी गावात गेले तर पालकांना समजणार नाही आणि म्हणून आपण ठराविक ग्रामस्थही इथे बोलवलेले आहेत की ज्यांना या विद्यार्थ्यांची काय संकल्पना आहे ती कळावी आणि त्यातून विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व कळावं, कारण स्वच्छता ही जीवनाचा अविभाज्य अंग आहे आणि ही स्वच्छता कळावी यासाठी विद्यालयाने हा उपक्रम राबवलेला आहे. यासाठी माझे शिक्षक आणि माझे विद्यार्थी हे टीमवर्क म्हणून काम करणार आहेत. उत्कृष्ट काम त्यांनी करावं आणि या गावामध्ये स्वच्छतेचं महत्त्व लोकांना पटवून द्यावं, एवढाच माझा संदेश इथून आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. नेहमीच तुमचं मार्गदर्शन आम्हाला मोलाचं राहिलेलं आहे आणि आपण जर बघितलं की मोठमोठे जे प्रगत देश आहेत त्या प्रगत देशामध्ये, जपानसारख्या देशामध्ये मी नेहमीच म्हणत असते की आमच्या विद्यालयामध्ये जपानची टेक्नॉलॉजी आम्ही वापरतो. प्रथमतः स्वच्छतेला महत्त्व देतो, कारण शिस्तीने राष्ट्र मोठं होतं आणि स्वच्छता हा कोणत्याही देशाचा आत्मा आहे आणि त्याची सुरुवात ही आमच्या विद्यालयातून होत आहे. आम्हाला मार्गदर्शन करणारे आमच्या मुख्याध्यापिका यांनी आजच्या या उपक्रमामध्ये आम्हाला योग्य मार्गदर्शन केलेले आहे, त्याबद्दल विद्यालयातर्फे आणि आम्हा सर्वांतर्फे मॅडमचं पुनश्च एकदा आणि ग्रामस्थांचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.